नमस्कार मंडळी, सुस्वागतम. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आता आपलं लग्न नुकतंच झालेलं आहे. मंडप सुद्धा इकडचा काढलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगोदरचा खूप क्राऊड होता आणि आता इकडचे सगळे मंडप काढलेले आहेत अशा प्रकारे. तर आज सकाळीच आपण पाकिट फोडणीसुद्धा केलेली आहे, ते सगळे होते ते. त्याच्यानंतर आपण थोडंसं जेवून आपण चाललेलो आहोत देवदर्शन करायसाठी. रामवरदायिनी मंदिर आपल्याला जायचं आहे कांदिवशीमध्ये. आपल्यासोबत खूप सारी मंडळी आहे, बघू शकता. आदित्य सुद्धा रेडी झालेला आहे, भाई सुद्धा, आपली गाडी सुद्धा रेडी झालेली आहे. फक्त रेडी व्हायचे नवरी आणि बाकीची मंडळी. आणि या बबी नाही रेडी झाला अजून. बबी चालला तिथूनच मुंबईला. काय बबी, तू तिथून चाललास ना मुंबईला? मुंबईला चाललास ना तिथून तू? हाय कर इकडे लोकांना, आपल्या सबस्क्रायबरना हाय कर. हॅलो, कशा आहात?
हाय, कशा?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा
बोल बोल बोल, सबस्क्राईब बोल बोल. <laughs> नाही जमराय ना, त्याला जमत नाही आहे. चालेल, आपण आता जाऊया. भाई सुद्धा बघा पॅकिंग करतोय तिकडे, मोठे बाबा चाललेत मुंबईला. तर तर मंडळी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रेम दिलात व्हिडिओसाठी. तर आता आपण जाऊया. चला, खूप जण आहेत अजून, एक दोन तीन गाड्या आहेत. चला.
या चमचा दगडी फोड.
दोघांनी एकदम धावू नका, नाही तर इकडं
चल, बाकी नंतर जेवलात, बाकी नाही कुठे तुझे म्हणणे इकडे. हा, पाया पडा. ठेव तिथेच, नाही ते ठेव. कोण खातील प्रसाद? हा, कोण खातील? ठेवून दे नारळ तिथे, टाकू नको, तिथेच ठेव. खातील कोणाला पाहिजे तर.
टाइमपास करणार ना असू द्या.
पडली ना.
ए भाई, इथं थांबवायची गाडी, थांबवायचं
माझ्या सोडून या.
जा तिथं नारळ पण एक ठेवा.
हा वाजले.
नारळ पण द्यायचं आहे. पाणी आण, पाणी आण, बाटली आण, बाटली आण, पाणी. हा, पाण्याची बॉटल दे. नवला पाणी टाकायला लागतं ना. लवकर पाया पडा, घंटा वाजवून या.
पिक्की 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 पिक्की.
बोला ना रे. खरी खरी काढा. फोडून येतं नारळ. बाहेर बाहेर फोडायला लागली बघा, इथे दगड आहे दरवाजा इथे. हा हा का इथे इथे दरवाजाच्या बाजूला जा ती.
Thank you. चली. गायमुख इथे.
पैसे टाका दोन शिंगाच्या मध्ये जाऊ द्या. कुठनं टाकायचं? तिथं उभं राहायचं आणि टाकायचं. सरळ जायचं नाही. शिंगाच्या मधून गेलं की
तर मंडळी तुम्ही पाहू शकता इकडे सगळे फोटो सेक्शनसाठी सगळ्यांची धावपळ चालू आहे. बघू शकता हे बघा, हे बघा ही मंडळी, हे बघा फोटोग्राफर आपले बबन शेठ, आदित्य शेठ आणि हा मागचा व्ह्यू सुंदर असा.
मग व्हिडिओ कोण करेल?
बाहेर उभा राहा, बाहेर उभा राहा.
तुम्ही गोल फिरा.
ए फिरायला लवकर. ओय, पाणी घ्या तिथून आणलंय.
त्या.
ए पाणी घ्या तिथून आणलंय.
तुम्ही गोल फिरा.
तुम्ही गोल फिरणारच ना, मग तो बरोबर हे करणार.
चला.
अरे गोल फिरा. ए, नुसतं गोल फिरा. अगं, अशा गोल फिरा नुसत्या.
ए, यो, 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 यो.
मग तेच सांगते मी, नुसत्या गोल फिरा तरी ऐकताय.
उड्या मारा, उड्या मारा.
ए, पाणी घ्या. ए, पाणी घ्या तिथून आणलेलं आहे.
हो हो हो. ए, ये लवकर चल.
पाणी घ्या. ती गेली पोरांनी पाणी भेटला.
एकच मिनिट. ए, जा पकड. पकड ये, पकड ये. ये.
उड्या मारायच्या.
फक्त गोल फिरा, उड्या मारा. धाव धाव चला, धाव धाव. ही ना बेकार आहे बाई. ते सगळेच काढताय. तीच फिरा, धाव धाव चला. हो बाहेर, तू काय बघून काढतो. अरे पण अशी का मध्ये? ए, पण का फोटो चांगला आला? अरे असे सावकाश चला, असे सावकाश चला ना, स्लो मोशन. काय सांगतोय?
हा.
बेकार बायका गं.
Video fail.
मध्ये मध्ये लावली. म्हणजे असं एक झाला.